इन शॉर्ट सगळ्या फळभाज्या आहेत ह्याच्यामध्ये सध्या तरी. जे ह्याच्यासाठी पण मला कंटेनर्स घ्यायचे आहेत याच्यामध्ये. आणि इथे मी पालक काढून ठेवले बाबूसाठी, प्युरीसाठी, म्हणजे खिमटी बनवण्यासाठी. हे त्याचे ॲपल्स आहेत आणि ह्याच्यामध्ये बटर वगैरे सगळं आहे. सो असा काही आपला फ्रीज आहे. आणि हां, येस, ह्याच्यामध्ये आपण दूध वगैरे ठेवू शकतो, दुधाची बॅग वगैरे, किंवा अजून काही आणलं आईस्क्रीम वगैरे सुद्धा ठेवू शकतो. आणि ते असं पकडण्यासाठी. आणि येस, इथे की आहे आपले फ्रीज लॉक करण्यासाठी, जी इथे आपण ठेवू शकतो. तर येस, इथे बॉईल्स अंडी ठेवण्यासाठी आहे. तर असं काही आपला फ्रीज आहे सॅमसंगचा, जो मला भरपूर आवडला आहे. सी, ह्याचा तुम्हाला पण बाय करायचा असेल तर इथे मॉडेल नंबर तुम्ही बघू शकता. मी थोडं झूम करते. 189 लिटरचा आहे हा. आणि अशा प्रकारे आपला फ्रीज आहे इथे. दिसायला पण खूपच छान दिसतोय. तर असा आम्ही फ्रीज बाय केलेला आहे. ह्याच्यामध्ये ना भरपूर साऱ्या गोष्टी मला घ्यायच्या सुद्धा आहेत. सो let see, आता हळूहळू सगळं घेऊ आपण, कारण की जो फ्रीज आलेला आहे तो कालच आलेला आहे. सो हळूहळू गोष्टी घेता येईल, कारण की फ्रीजमध्ये जेवढं आपण कंटेनर्समध्ये सगळ्या गोष्टी स्टोरेज करून ठेवू ना, तेवढं ते व्यवस्थित पण दिसतं आणि त्याच्यामध्ये जास्त पसारासुद्धा होत नाही. ते बाबूचं बघा काय चाललंय. ही अशी मॅट आहे. मी तुम्हाला त्या ह्याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये, ह्याच्या आधीच्या आधीच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला फ्रंट साईड ते दाखवली होती. आता बघा, ही अशी मॅट आहे. ही प्रिंट आहे त्याची, एकदम सुंदर मॅट आहे. ते बघा, बाबू एकदम बघतोय त्याकडे. ही बस आहे, त्याच्याकडे तो बघतोय. हे बघा, जवळून दाखवते. सोनू, काय बघतो? ए पिल्लू, पिल्लू, काय बघतो? तुला आवडली तुझी मॅट? सोनू, पिल्लू, तुझी मॅट आवडली तुला? हो, आवडली, आवडली ना पिल्लू? अवीर, आवडली मॅट? आवडली पिल्लूला? हा, झाला झाला. <laughs> हे बघा, असे बघतोय तो चित्र. खूपच सुंदर अशी मॅट आहे. म्हणजे आपण सुद्धा असं कधी बाबूसोबत खेळताना झोपू वगैरे सुद्धा शकतो. तर आणि खूपच छान आहे, वॉटरप्रूफ सुद्धा आहे आणि ह्याचा लेअर पण खूप छान आहे. बघा, एक मिनिट दाखवते. हे असं याच्यामध्ये आहे ना बाबूचं जे म्हणजे डेव्हलपमेंट आपण बोलू शकतो, काही बघण्याच्या गोष्टी किंवा जे गोष्टी बघून रिॲक्ट करणं असतं ते पण सुद्धा ते करतात क्विकली, जसं बाबू आता करत तुम्हाला मी दाखवलं. सो तुम्ही सुद्धा ही नक्कीच बाय करा. लक्ष सध्या इथे नाही आहे, त्याचं लक्ष सध्या इथे.
जिंगल टून्सची अशी गाणी इथे लावते मी रोज, तर ते सध्या तो बघत असतो. आपल्या टायमाला तर आपल्याला ही सगळी गाणी बघायला भेटली ना, ऐकायला भेटली नाही, जे आपले मम्मी पप्पा आपल्याला गाऊन दाखवायचे झोपवताना किंवा शाळेमध्ये स्कूलमध्ये कवितेच्या वेळेच आपण ऐकायचो. सो ह्या वयात असताना आपल्याला हे सगळं ऐकायला भेटलं नाही, त्याच्यामुळे आत्ता ह्या लोकांकडे ती संधी आलेली आहे, ह्यांना चान्स भेटला, त्याच्यामुळे ती मी गाणी अशी लावत असते जे त्याच्या कानांमध्ये ह्याच वयामध्ये ऐकायला म्हणजे त्याची सवय व्हायला पाहिजे मोठं झाल्यानंतर सुद्धा. सो त्याच्यासाठी. थंडी आहे पण ऊन बघा इथे. गाईज, बाबू जोपर्यंत खेळतो तोपर्यंत आपण जेवून घ्या, म्हणजे मी जेवून घेते. तर इथे ना रात्रीचा भात आपला उरलेला आहे, तर त्याला आता मी मस्त फोडणीचा भात बनवते. फोडणीचा भात बनवून आपण तो खाऊन घ्या, म्हणजे मी खाऊन घेते. चला स्टार्ट. गाईज, जस्ट इथे माझा भात बनवून झाला आणि हा बघा पिल्लू रडायला लागला. सोनू, का रडू आलं तुला? तुला रडू का आलं ग राजा? निंदू आली आहे ना आत्ता पिल्लूला? बघा डोळे बघा कसे भरलेले दिसतात. ॲक्च्युली आता 3:30 वाजलेले आहेत, त्याच्यामुळे त्याला आता झोप आली. त्याचा हा झोपायचा टायमिंग आहे. 1-1:30ला तो उठतो आणि परत 3-3:30 वाजता झोपतो. सो आता सध्या जेवण राहू दे. आपण जे आपण भात बनवला आहे ना त्याच्यावरती आपण सध्या तरी ताट झाकूया. आणि पहिलं आपल्या पिल्लूला झोपून घेऊयात, कारण की आता त्याला खाली ठेवलं ना तर तो इतका रडेल, मग नंतरला काही जेवण वगैरे पण करून देणार नाही. त्याचं गाणं लावलं बघा घोडाचं, त्याचं फेवरेट गाणं आहे ना सोनू? लकडी की काठी आमच्या पिल्लूचं फेवरेट सॉन्ग आहे ना, हे बघा. सो ठीक आहे, आता मी त्याला झोपून घेते, त्याला पहिला फिडिंग करते, नंतरला त्याला मी झोपवते, मग नंतर मी जेवून घेते, है ना सोनू? गुड नाईट बोला. Good night. आता आम्ही निंदू निंदू करतो, आता आम्ही निंदू निंदू करतोय ना सोनू?
काही बाबू गेलेला आहे झोपून. हे बघा, त्याला मी झोपवलं आहे आणि इथे सध्या त्याची मॅट पण व्यवस्थित फोल्ड करून दिलं, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे फोल्ड होते. सो आता आपण ही अशी साईडला ठेवून देऊया. इथे त्याची पिशवी आहे, पण सध्या मी ती लावत नाही आहे, कारण की परत तो उठला ना की मी ते परत काढावं लागेल, त्याच्यामुळे मी ती लावत नाही आहे. सध्या मी तशीच ठेवून घेते. आता तो झोपला आहे तोपर्यंत मी जेवून घेते आणि मग त्याच्यानंतरला पुढे मला अजून स्टोरी पण लिहायची आहे. सो येस, स्टोरी म्हणजे आता तुम्हाला वाटत असेल की नक्की कुठली स्टोरी. सो प्रतिलिपी म्हणून एक ॲप आहे, त्याच्यावरती मी माझी स्टोरी रायटिंग करते. तर तुम्हालासुद्धा वाचनाची आवड असेल तर तुम्हीसुद्धा त्या ॲपवरती जाऊन माझी स्टोरी रीड करू शकता. त्या ॲपवरती माझंच नाव आहे, पूजा दोडके शब्द सखी म्हणून असं आहे. सो तिकडे माझ्या सध्या 3 स्टोऱ्या आहेत ज्या सध्या माझ्या कंटिन्यू सुरू आहेत. तर तुम्ही तिथे व्हिजिट करू शकता. आणि हे असं मला इथे सर्टिफिकेट भेटलेलं आहे प्रतिलिपीकडून, गोल्डन बॅच भेटलं होतं त्याच्यासाठी. सो तुम्हाला जर वाचण्याची आवड असेल तर तुम्ही नक्की तिथे जाऊन स्टोरी रीड करा माझी. माझ्या सध्या स्टोऱ्या सुरू आहेत तिकडे, जानवीर, तू असावा सोबती आणि खरे नाते हे सीझन 2. तर आवडली असेल, म्हणजे तुम्हाला वाचण्याची आवड असेल तर नक्की जाऊन वाचा.
A few moments later.
तर गाईज, वेळ झालेली आहे संध्याकाळची. सागर पण घरी आलेला आहे. ते बघा, ह्या दोघांची मस्ती चालू आहे. <laughs> पिलू,
बाबा.
किती खुश होतोय सोनू डॅडासोबत, किती खुश होतोय.
मी नाही. हा.
तर आता इथे ह्या लोकांची मस्ती सुरू आहे. आणि इथे बघा किती वाजले, 10 वाजायला आलेत आणि सध्या माझं जेवण करण्याची तयारी सुरू आहे. सो येस, असा होता आजचा काही ब्लॉग आपला, ज्याच्यामध्ये मी तुम्हाला फ्रीज दाखवला की फ्रीज आम्ही कसा घेतला आहे, कुठल्या कंपनीचा घेतला आहे ते. आणि तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा. आणि बाबूने कसं आज मस्ती वगैरे केली, तो मॅटवर कसं खेळतो ते पण मी तुम्हाला दाखवलं. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते आहे. तुम्हाला जर आवडलं असेल आणि आमचे ब्लॉग जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much, bye.